नमस्कार मित्रांनो, आपलं सातवीचं भूगोलचं पुस्तक संपलं, पण पाठाच्या शेवटी काही महत्त्वाच्या शब्दाचे विस्तारित अर्थ दिले आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण केंद्रोत्सारी बलपर्यंत माहिती बघितली होती. आता आपण त्या समोरची माहिती बघूया. कंकणाकृती ग्रहण. कंकणाकृती ग्रहण बघण्याआधी आपण ग्रहण म्हणजे काय समजून घेऊया. ग्रहण म्हणजे सूर्यबिंब किंवा चंद्रबिंब झाकले जाणे म्हणजे अनुक्रमे सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण होय. हे आपण आकृतीमध्ये बघूया. या प्रकारे सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आल्याने चंद्राचा प्रकाश पृथ्वीवर पडतो आणि आपल्याला पृथ्वीवरून सूर्यबिंब झाकलेले दिसते. सूर्यबिंब झाकणे म्हणजे काय? सूर्यग्रहण होय. आपण पृथ्वीवरून सूर्यग्रहण पाहत असताना आपल्याला सूर्य या प्रकारे दिसतो. या प्रकारे दिसणे म्हणजे हे खंडग्रास ग्रहण होय आणि या प्रकारे सूर्य दिसला त्याला आपण खग्रास ग्रहण म्हणतो. हे आकृती लक्षात राहू द्या. आपल्याला आकृती देऊन ग्रहण ओळखायला सांगू शकते. आणि बघा तिसरं, या प्रकारे सूर्य दिसतो त्याला कंकणाकृती ग्रहण म्हणतात. आता तुम्हाला कळलं असेल ग्रहण म्हणजे काय आणि कशा प्रकारे दिसते. हे तीनही प्रकार ग्रहणाचे लक्षात राहू द्या. समोर बघूया. ग्रहण सूर्यबिंब किंवा चंद्रबिंब झाकले जाणे म्हणजे अनुक्रमे सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण होय. सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आल्याने सूर्यबिंब झाकले जाते. बघा, सूर्यबिंब कधी झाकले जाते? जेव्हा सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आल्याने सूर्यबिंब झाकले जाते. चंद्र ज्यावेळी पृथ्वीच्या सावलीतून प्रवास करतो त्यावेळी चंद्रबिंब झाकले जाते. बघा, चंद्रबिंब कधी झाकले जाते? चंद्र ज्यावेळी पृथ्वीच्या सावलीतून प्रवास करतो त्यावेळी चंद्रबिंब झाकले जाते. हे आपण बघूया आकृतीत. बघा, या प्रकारे चंद्र पृथ्वीच्या सावलीतून जाईल त्यावेळेस चंद्रबिंब झाकले जाईल आणि आपल्याला चंद्रग्रहण दोन प्रकारे दिसेल. या प्रकारे पूर्ण चंद्र झाकला जाईल आणि दुसरा अर्धा चंद्र झाकला जाईल. अर्धा चंद्र झाकला जाईल म्हणजेच खंडग्रास ग्रहण होय आणि पूर्ण खग्रास ग्रहण होय. हे लक्षात राहू द्या. चंद्र ज्यावेळी पृथ्वीच्या सावलीतून प्रवास करतो त्यावेळी चंद्रबिंब झाकले जाते. अशी स्थिती केवळ सूर्य, चंद्र व पृथ्वी हे तीनही खगोल जेव्हा एकाच सरळ रेषेत येतात तेव्हाच होते. परंतु सर्वच अमावस्या किंवा पौर्णिमेंना ग्रहण होत नसतात, कारण पृथ्वी व चंद्राच्या कक्षा एकमेकाशी सुमारे 5 अंशाचा कोन करतो. हे अतिशय महत्वाचं आहे. बघा, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की सर्वच अमावस्या किंवा पौर्णिमेंना ग्रहण का होत नसतात? कारण तुम्हाला माहिती हवं, पृथ्वी व चंद्राच्या कक्षा एकमेकाशी सुमारे 5 अंशाचा कोन करतात. हे लक्षात राहू द्या. चंद्रकला म्हणजे पृथ्वीवरून दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागाचा रोज बदलता आकार होय. बघा, चंद्रकला म्हणजे काय? पृथ्वीवरून दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागाचा रोज बदलता आकार होय. आपण आकृतीमध्ये बघूया. बघा, या प्रकारे अमावस्येला चंद्र दिसत नाही, त्यानंतर आपल्याला थोडासा चंद्र दिसतो, त्यानंतर आणखी थोडा, त्यानंतर आणखी थोडा आणि पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो. या बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात. हे लक्षात राहू द्या. जलसिंचन. पिकांसाठी पावसाशिवाय स्वतंत्ररित्या पाणी उपलब्ध करून देणे म्हणजे जलसिंचन होय. पिकांसाठी पाणी हे अत्यंत आवश्यक असते. केवळ पावसाच्या पाण्यावर पीक घेणे अनेकदा अवघड बनते. अशावेळी कालवे, विहिरी, तळी, जलाशय इत्यादीमधून पिकास पाणी पुरवले जाते, त्यास जलसिंचन असे म्हणतात.
सुनामी म्हणजे सागरी तडाव भूकंप झाल्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रचंड सागरी लाटा होय. सुनामी लाटा ज्या किनारी भागात पोहोचतात तेथे मोठ्या प्रमाणात जीवित व वित्त हानी होते. दलाल उत्पादक व ग्राहक यामधील दुवा होय. कोणत्याही उत्पादित मालाचे ग्राहक हे एका ठिकाणी केंद्रित नसतात, तर ते दूरवर विखुरलेले असतात. अशा स्थितीत उत्पादकाला आपला माल ग्राहकापर्यंत पोहोचवणे अवघड बनते. त्यामुळे उत्पादक व ग्राहक यांच्या दरम्यान संबंध प्रस्थापित करण्याची गरज निर्माण होते. दलाल ही भूमिका पार पाडतात. सुनामी लाटांवर आपल्याला प्रश्न विचारला आहे म्हणून हे लक्षात राहू द्या. आपल्याला जोड्या लावामध्ये विचारला जाऊ शकते. दक्षिणायन म्हणजे सूर्याचे दक्षिणेकडे सरकणे होय. याची सुरुवात 21 जून पासून होते व सूर्य दररोज थोडा थोडा दक्षिणेकडे सरकत असल्याचे जाणवते. 23 डिसेंबर नंतर सूर्य उत्तरेकडे सरकू लागतो. वास्तविक सूर्य प्रवास करत नाही, हे लक्षात घ्या. वास्तविक सूर्य प्रवास करत नाही, परंतु पृथ्वीचे परिभ्रमण आणि कललेला आस याच्या परिणामातून सूर्य सरकत असल्याचे आपल्याला जाणवते. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की सूर्य सरकत असल्याचे आपल्याला का जाणवते? कारण पृथ्वीचे परिभ्रमण आणि कललेला आस यांच्या परिणामातून सूर्य सरकत असल्याचे आपल्याला जाणवते. नॉट्स वाऱ्याचा वेग सांगणारे एकक. जेव्हा वाऱ्याचा वेग 1 सागरी मैल प्रति तास असतो तेव्हा त्यास 1 नॉट्स असे म्हणतात. बघा, तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, नॉट्स म्हणजे काय? वाऱ्याचा वेग सांगणारे एकक. यावर भूगोलमध्ये आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकते किंवा सायन्समध्ये वन लाईनर क्वेश्चन विचारला जाऊ शकते, हे लक्षात राहू द्या. पर्यटन. पर्यटन हा एक सेवा व्यवसाय आहे. बघा, पर्यटन काय आहे? एक सेवा व्यवसाय आहे. यात पर्यटकांना आवश्यक असणाऱ्या विविध सेवा पुरवल्या जाते, जसे निवास, खानपान, वाहतूक, संदेशवाहन इत्यादी. तसेच पर्यटन स्थळाची देखभाल यांचा समावेश होतो. पश्चिमी वारे म्हणजे पश्चिमेकडून येणारे वारे होय. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून उपध्रुवीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणारे ग्रहीय वारे. तुम्ही फक्त एवढं लक्षात राहू द्या, पश्चिमी वारे म्हणजे काय? पश्चिमेकडून येणारे वारे. आणि वारे कसे वाहतात? जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहतात. हे दोनच गोष्टी लक्षात राहू द्या. पाणलोट क्षेत्र बघूया. पाणलोट क्षेत्र म्हणजे नदीच्या खोऱ्याचा भाग होय. ज्या ज्या क्षेत्रातून नदीला पाण्याचा पुरवठा होतो ते सर्व क्षेत्र म्हणजे नदीचे पाणलोट क्षेत्र होय. हे बघूया आपण. या प्रकारे एक मुख्य नदी आहे. या नदीला इतर नदी येऊन मिळतात. या प्रकारे यांना आणखी काही नद्या मिळत असेल. या प्रकारे हे सर्व क्षेत्र म्हणजे नदीचे पाणलोट क्षेत्र आहे, हे लक्षात घ्या. पाणलोट क्षेत्र म्हणजे नदीच्या खोऱ्याचा भाग होय. ज्या ज्या क्षेत्रातून नदीला पाण्याचा पुरवठा होतो ते सर्व क्षेत्र म्हणजे नदीचे पाणलोट क्षेत्र होय. पाणलोट क्षेत्र हे अनेकदा धरण, बंधारा यासाठीही सांगितले जाते. पिकांखाली कालावधी बघूया. पिकाखालील कालावधी म्हणजे एखाद्या पिकासाठी पेरणीपासून कापणीपर्यंतचा काळ होय. वेगवेगळ्या पिकासाठी हा कालावधी कमी जास्त असू शकतो. ऊस या पिकास खूप मोठा कालावधी लागतो, तर भाजीपाल्यास कमी कालावधी लागतो. पूर्वीय वारे म्हणजे पूर्वेकडून येणारे वारे होय. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्याकडून विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणारे ग्रहीय वारे. प्रकाशवृत्त म्हणजे सूर्यप्रकाशामुळे पृथ्वीचे प्रकाशित व अप्रकाशित असे दोन भाग होतात. या दोन भागांना वेगळी करणारी रेषा म्हणजे प्रकाशवृत्त होय. बघा, प्रकाशवृत्त म्हणजे काय? प्रकाशित व अप्रकाशित या दोन भागांना वेगळी करणारी रेषा म्हणजे प्रकाशवृत्त होय. प्रकाशवृत्त हे एक बृहद्वृत्त आहे. हे वृत्त काल्पनिक नाही. बघा, हे लक्षात घ्या.
प्रकाशवृत्त हे काल्पनिक वृत्त नाही. आपल्याला देऊ शकते की अक्षवृत्त व रेखावृत्त या प्रकारे प्रकाशवृत्त सुद्धा काल्पनिक वृत्त आहे. हे आहे का नाही हे लक्षातच राहू द्या, आयोग आपल्याला यावर फसवू शकते. प्रकाशवृत्त हे काल्पनिक वृत्त नसून ते सदैव पृथ्वीच्या पृष्ठभागावर प्रत्यक्षात अस्तित्वात असते. पृथ्वीच्या परिवलनामुळे त्याचे स्थान सारखे बदलत असते. प्रतिपादी बिंदू कोणत्याही एका ठिकाणाच्या नेमक्या विरुद्ध बाजूस असलेला बिंदू होय. हा बिंदू पृथ्वीतून जाणाऱ्या काल्पनिक व्यास रेषेच्या अनुरोधाने निश्चित केला जातो.